नमस्कार मित्रांनो, सिनेमा सृष्टीतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्रीचा भीषण अपघात झाला असून तिचे रक्ताने माखलेले कपडे सापडलेले आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेमासृष्टी हादरली आहे. बॉलिवूड आणि मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय सिनेमांमध्ये काम करणारी अभिनेत्री कश्मीरा शाहचा भीषण अपघात घडल्याची बातमी समोर येत आहे. कश्मीराने स्वतः सोशल मीडियावर तिच्या अपघातासंबंधी बातमी शेअर केली आहे. कश्मीराने फोटो शेअर करताच चाहत्यांना तिची काळजी वाटली, कारण कश्मीराचे कपडे रक्ताने माखलेले दिसले. सुदैवाने मोठी हानी टळून कश्मीरा या अपघातात बचावली आहे. कश्मीरा सध्या लॉस एंजेलिस शहरामध्ये होती. तिचा पती आणि अभिनेता कृष्णा अभिषेक मुलांसह 7 नोव्हेंबरला भारतात परतला, परंतु काही कारणास्तव कश्मीराला तिथेच थांबावे लागले. अशातच प्रवास करताना कश्मीराचा अपघात झाला. कश्मीराने रक्ताने माखलेल्या कपड्यांचे फोटो पोस्ट करून तिच्या अपघाताविषयीची सर्वांना माहिती सांगितली. कश्मीराने लिहिलंय, मला वाचवण्यासाठी देवाचे आभार. खूप भयानक घटना होती. काहीतरी मोठं घडलं असतं, परंतु थोडक्यात निभावलं. कश्मीरा शाहच्या अपघातानंतर तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला असून चाहते तिच्यासाठी प्रार्थना करत आहे.